केडीएमसीच्या कंत्राटी कामगारांना सामावून घेण्यासाठी मनसेचा केडीएमसी मुख्यालयावर मोर्चा. कामगारांना न घेतल्यास ठेकेदाराला कल्याण डोंबिवलीत फिरू न देण्याचा मनसेचा इशारा. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने घनकचरा विभागात नवीन ठेकेदार नियुक्त केले असून या नव्या ठेकेदाराने जुन्या कंत्राटी कामगारांना न घेता नव्याने भरती केली असून यामुळे 600 कामगारांना घरी बसविल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या कंत्राटी कामगारांसह केडीएमसी मुख्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. आधीच्या कंत्राटी कामगारांना कामावर न घेतल्यास संबंधित ठेकेदाराला कल्याण डोंबिवलीत फिरू न देण्याचा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी यावेळी दिला.
कसं आहे, आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने घनकचरा विभागाचा ठेका हा चेन्नई पॅटर्न ह्या ठेकेदार सुमित ह्या ठेकेदाराला दिलेला आहे, पण त्या चेन्नई पॅटर्नचं नियोजन शून्य आहे. 23 तारखेला 200 कामगार घरी बसवलेले आहेत. त्यानंतर ह्या येत्या 30 तारखेला संपूर्ण सुमितमध्ये जे आपण सिक्युरवनचा ठेका 30 तारखेला संपणार आहे. त्यामुळे सगळे माझे कर्मचारी घरी बसणार आहेत आणि जर हे घरी बसले तर तो नवीन चेन्नईवाला कॉन्ट्रॅक्टर आलेला आहे त्याला काम करू देणार नाही. आम्ही कोर्टात गेलेलो आहे, कोर्टात ऑर्डर आणलेली आहे की कॉन्ट्रॅक्टर कोणी असला तरी कामगार हे जुनेच राहतील, असं त्यांनी काही केले नाही. बऱ्याच लोकांचे ड्राईव्ह घेतलेला आहे, जवळजवळ 600 कामगार घरी बसवलेले आहेत. नवीन नवीन कॉन्ट्रॅक्टर, नवीन कॉन्ट्रॅक्टर, नवीन माणसं घेतोय. जर ह्या येत्या 30 तारखेला सगळा ठेका संपुष्ट झाला तर चेन्नईचा ठेका मी चालू होऊ देणार नाही. 1400 कामगार आहेत, 1400 कामगारांची मी ऑर्डर आणलेली आहे. जर त्या ऑर्डरप्रमाणे जर त्या सुमितने माझ्या कामगारांना घेतलं नाही तर त्यांनी फक्त कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये हा घनकचरा विभाग ठेका चालवून दाखवावा, मग मनसे काय आहे हे दाखवून देईन मी.
यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी सेना कल्याण डोंबिवली अध्यक्ष उल्हास भोईर, महाराष्ट्र उपाध्यक्ष राजेश उज्जैनकर, कार्याध्यक्ष रोहन अक्केवार, सरचिटणीस कपिल पवार, चिटणीस भीमदास जाधव, गणेश लांडगे, युनिट अध्यक्ष मच्छिंद्र तांदळे, कैलास पारधी, रतन चव्हाण, अविनाश पाटील आदी पदाधिकाऱ्यांसह कामगार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कुणाल म्हात्रे, कल्याण.